हॅलो फ्रेंड, मी ठेवलेला आहे तवा, त्याच्यावर टाकत आहे कांदा भाजण्यासाठी. आज आपण करणार आहे वाटाणा. आता आपण तेल टाकून घेऊया थोडंसं भाजण्यासाठी. हे खोबरं पण भाजण्यासाठी टाकणार आहे. मी चिरून घेते बारीक करून. खोबरं केलेलं आहे मी बारीक, ते टाकून घेते भाजण्यासाठी. आणि हिरवी मिरची पण भाजण्यासाठी टाकून घेते. लसूण घेतलेलं आहे 7-8 पाकळ्या, ते पण टाकून घेते भाजण्यासाठी. हा वाटाणा धुवून घेतलेला आहे, मी दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवते. हे 2 टमाटे पण चिरून घेते आणि ते भाजायला टाकून घेते. हे पांढरे तीळ पण टाकून घेते भाजण्यासाठी थोडेसे, म्हणजे आपली छान असे गिरवी होईल. आणि हा टमाटा चिरून घेतलेला आहे तो पण टाकून घेते भाजण्यासाठी. वाटण छान असं भाजून झालेलं आहे, आता मी साईडला काढून घेते. छान असं वाटण भाजलेलं आहे, मी गार करायला ठेवते. इथं आता मी भाजीसाठी कुकर ठेवून घेते. आता हे वाटण मिक्सरच्या सहाय्याने मी बारीक करून घेते. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे, आता मी बारीक करून घेते. मिक्सरच्या सहाय्याने मी वाटण एकदम छान असं बारीक केलेलं आहे. आता मी तेल टाकून घेते, जेवढं आपल्याला लागतं तेवढं. तेल छान असं तापलेलं आहे. जिरे आणि मोहरी टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी छान असे खरपूस भाजलेले वाटण टाकून घेते. आता मी एक जीव करून घेते आणि थोडंसं पाणी टाकते, म्हणजे आपलं वाटण छान असं रटारटा शिजून जाईल मिरची असल्यामुळं. कोथिंबीर मी बारीक करून घेते. हे मिक्सरच्या साहाय्याने मी बारीक केलेलं आहे, ते टाकून घेते. वाटण छान असं शिजायला लागलेलं आहे आपलं. मी आता त्यात हळद टाकून घेते. हळद टाकलेली मी धना पावडर टाकते थोडीशी. छान असा वाटाणा मीठ टाकून मी उकळून घेतलेला आहे. वाटणाला आपल्या छान असं तेल सुटलेलं आहे. आता मी वाटाणा टाकून घेते. छान असा उकळून घेतलेला वाटाणा टाकते. मीठ टाकून घेते जेवढं लागते तेवढं. 2 असे तमालपत्र पण टाकून घेते मी त्यामध्ये. इथं मी गरम पाणी केलेलं आहे ते टाकून घेते, जेवढं लागते तेवढं. आपल्याला पातळ नाही करायचं जास्ती. आता मी कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेते. आपल्या कुकरच्या शिट्ट्या 2 करून घेतलेल्या आहे. मी वाफ घालवून घेते आणि तुम्हाला आपली भाजी कशी झाली आहे ते दाखवते. मी झाकण खोललेलं आहे, मी भाजी दाखवते तुम्हाला. पाहून घ्या, आपली वाटाण्याची भाजी झालेली आहे हिरव्या मिरचीची. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.